दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षीय नेत्यांनी कंबर कसली आहे. यातच Nashik रोड येथील प्रभाग क्रमांक 21 अनुसूचित जाती महिला राखीव अ चे अधिकृत उमेदवार पूजा अरुण गिरजे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. गिरजे या घरोघरी जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेत असून ठिकठिकाणी नागरिकांकडून त्यांचा सत्कार व औक्षण करण्यात येत आहे. Nashik महानगरपालिका येथील ठेकेदार पद्धत बंद करून सर्वांना मानधनावर घेण्यात यावे याकरता मी प्रयत्नशील आहे. तसेच आपले मार्गदर्शन, साथ, आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असतीलच याची खात्री असून हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन त्यांनी मतदारांना केले आहे.
सर्वांना माझा नमस्कार. मी पूजा अरुण गिरजे, प्रभाग क्रमांक 21 अ अनुसूचित जाती महिलामधून उमेदवारी उभी आहे. माझे वडील अरुण लीलाराम गिरजे हे युनियन लीडर आहे. गेल्या 35 वर्षापासून ते सर्वांसाठी समाजसेवाचे काम करत आहे. प्रत्येक आमच्या वार्डामध्ये खूप अशी अर्धव्यवस्था आहे, जिकडे लाईटी नाही आहे, गटारे चेंबर सगळे फुटलेले आहे, ज्या पाण्या पावसामध्ये लोकांच्या घरात पाणी जातं. त्यामुळे मला एकदा तुम्ही संधी द्या, मी सर्वांसाठी काम करेल. आमच्या इथे बिटको रुग्णालयामध्ये MD doctor नाही, त्यामुळे प्रत्येक दिवशी एक एक जणांना जीव गमवावा लागतो. जर का तुम्ही मला ही संधी दिली तर मी तिथे MD doctor व मशीन सुविधा सगळे उपलब्ध करेल. हीच माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे. मी congres पक्षाकडून पंजा निशाणी उभी आहे. माझी अनुक्रमणिका 1 बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करा, हीच माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती.
दरम्यान पूजा गिरजे यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.